Pramila Funde या चॅनलमध्ये तुमचं छान असं स्वागत आहे. आज आपण मस्त 1 किलो प्रमाणात अशी ना मटन बिर्याणी बघणार आहोत, एकदम परफेक्ट. चला तर मग आता मस्त रेसिपीला सुरुवात करू आणि मी काय काय घेतलं साहित्य तुम्हाला दाखवते. चला तर मग इथं मी ना 1 किलो बरोबर असा ना आपला दिल्ली राईस तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कुठला पण घेऊ शकता तुमच्या आवडीचा. हे आपल्याला 1 तासभर तरी पाण्यात भिजत ठेवायचं आहे. इथं मी आता 1 तासभर भिजत ठेवला आहे. हे बघू शकता एकदम असा फुलला आहे तांदूळ, शिजल्यावरती अजून डबल फुलतो. आणि इथं मी ना अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, एकदम असं बोकडाचं मटण आहे हे, अर्धा किलो घेतलेलं आहे. इथं तळलेला कांदा घेतलेला आहे छानपैकी असं बारीक करून मीठ लावून तळून घेतलेला आहे कांदा. आणि टोमॅटोची इथं प्युरी घेतलेली आहे. इथं आलं लसूण मिरची पेस्ट घेतलेली आहे. इथं पुदिना घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली, मीठ घेतलं आहे. हे घरचं आपलं लाल तिखट आहे, घरचा आपला काळा मसाला आहे, थोडीशी हळद आहे, थोडीशी कसुरी मेथी आणि हे आपला गरम मसाला म्हणजे आपला बिर्याणी मसाला. चला तर मग मस्त एक असा मोठा पातेलं घेतलेला आहे. आता इथं मस्त मी एक पातेलं घेतलं आहे. आता अगोदर आपण ना गॅस पेटवून घेऊ. मस्त मी आता हे ठेवलं आहे, पाणी टाकून घेऊ आपण गरम करण्यासाठी. ते पाणी ओतून घेते आता. आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. आता इथं मी ना खडे मसाले घेतले, तिथं 2-3 ना तेजपत्ता घेतले तर, आणि हे आपले हेच घेतले मसालाच घेतला आहे, खडा मसाला म्हणतात त्याला, लवंगच म्हणतात त्याला. दालचिनी घेतली इथं आणि इथं आहे ना वेलची घेतली आणि 2 इथं आहे लवंग घेतल्यात. आता हे आपल्याला ना पाणी टाकून घ्यायचं आहे आणि एक उकळी काढायची आहे. आता चुकून माझ्याकडे हे राहिलं होतं, दही मेन राहिलं होतं, इथं दही घेतलं आहे. आता आपण ह्याला ना मॅरिनेशन करून घेऊ. चला आता आता हे मटण आहे. अगोदर ह्याच्यात ना आपल्याला ना चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडीशी हळद, हे लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, सगळंच टाकून घेते इथं. हा आपला गरम मसाला हा पण टाकून घेते. हा एवढा बाद झाला 2 चमचे. घरगुती आपला काळा मसाला हा पण 2 चमचे आणि थोडीशी ना ही कसुरी मेथी टाका, खूप छान टेस्ट येते कसुरी मेथीने. कसुरी मेथी इथं आता आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची. आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे ही, ते टाकून घेतली आहे. इथं आपल्याला वाळलेला कांदा आहे, हा पण टाकून घ्यायचा आहे, तळलेला कांदा, चिरलेली कोथिंबीर, पुदिना आणि आलं लसूण ते टोमॅटो कांद्याची पेस्ट एवढी टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला दही घ्यायचं आहे.
एवढंच घ्यायचं आहे, मी घेतलं आहे अर्ध. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ आता. छान आता ह्याला मॅरिनेशन झालं आहे, बघू शकता मस्त असं. आता हे ना आपल्याला कमीत कमी 1 तास तरी ना आपल्याला मुरवत ठेवायचं. आता हे फ्रीजमध्ये मी ठेवून देते. कमीत कमी ह्याला ना आपल्याला 3 तास ठेवायचं असतं, पण आता मी तुम्हाला दाखवते त्यामुळे मी 1 तास ठेवणार आहे हे मुरवत. आता हे फ्रीजमध्ये ठेवून देते मी. इथं मी आता मस्त आपलं पाण्याला पण उकळी येते तोपर्यंत मुरवत ठेवले. आता आपण 1 तासभर वाट बघू. आता आहे इथं आता एकदम अशी खळखळून उकळी आणायची. आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे मी. आता आपले हे झाले, तर आता पाण्यात टाकून घेऊ आपण तांदूळ हे. आता ह्याला आपण चांगले ना उकळी आणू. आणि ह्याला आपल्याला आहे ना 70 ते 80% आपल्याला ह्या भात शिजून घ्यायचा आहे, जास्त ना शिजून घ्यायचं नाही. नंतर आपण आता ते मटण आहे ना त्याचंच आपण टाकणार, त्याच्यामुळे ते वाफून अजून डबल शिजतो, त्यामुळे अगोदर ना 70 ते 80% शिजून घ्यायचा आहे भात आपल्याला. आता आपण ह्या गॅसवर ना इकडं भात ठेवून देऊ, तोपर्यंत इकडं आपण आता ना भाजी बनवून घेऊ आता ह्याच्यात छानपैकी. तेल आहे हे आपण ना कांदा तळलेलं तेल आहे. आता ह्याच्यात थोडंसं एक्स्ट्रा टाकलेलं आहे. आता आपण फ्रीजमधलं ना मटण काढून घेऊ आता मॅरिनेशन केलेलं. आता मस्त 1 तास झालेला आहे, बघू शकता एकदम असं एकदम पाणी पण आटलेलं आहे, छान मॅरिनेशन झाले आहे. आता आपण ह्या टाकून घेऊ. आता आता छान आपल्याला ह्याच्यात ना परतू परतू घ्यायचं आहे. आता ह्याच्यात शिजून घ्यायचं आहे आपल्याला. आता आता अजिबात काय टाकायचं नाही आपल्याला ह्याच्यात अजून. ह्याला छान असं परतत राहायचं आपल्याला. आता अजिबात झाकण ठेवू आपण. आता मस्त झाकण ठेवू. आता ह्याच्यावर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. एक ग्लासभर पाणी टाकलं आता आपल्याला. इथं बघू शकता आता आपलं ना मस्त तांदूळ शिजत आला आहे, हे बघू शकता. छान आता आपला शिजत आलेला आहे भात, बघू शकता. आता थोडा अजून 5 मिनटं ठेवू आपण. यातलं वरचं पाणी गरम झालं हळू, बघू शकता. आता हे पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्या शिजण्यापुरतं. आता वास एकदम खूप छान येतोय आता. याला चांगलं शिजून घ्यायचं आहे आपल्याला अजून. तांदूळ एकदम आपला परफेक्ट शिजला आहे, बघू शकता. असं बघायचं तोडून. आता आपण काढून घेऊया. सगळं काढून घेऊ आता. हा मोकळा फडफडीत होतो. आता भात काढून घेतला आहे. आपलं तूप टाकून घ्यायचं आहे थोडंसं. साजूक तूप आहे आपलं घरचं चांगलं असं आहे. आता ह्याला आपण चांगलं ह्याची गार थंड करून घेऊ 10-15 मिनटं जरा असं ठेवू जरा, मग सगळी वाफ जाईल. मग नंतर असा एकदम मोकळा फडफडीत भात होतो. इथं एकदम आपलं आता परफेक्ट असं मटण शिजलेलं आहे, बघू शकता. एकदम सगळं ह्यातली ग्रेव्ही पण आटलेली आहे आणि मटण पण एकदम मऊसूद शिजलं आहे. आता छान ह्यात आपल्याला भात टाकून घ्यायचं आहे ते ना. आता टाकून घेऊ आपण ह्याच्यात. आता आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. मस्त थोडासा पुदिना टाकून घ्यायचा. थोडंसं तूप पण टाकून घ्यायचं त्यात. आता ह्यात आपण कोथिंबीर, पुदिना आणि तूप टाकले. आता दुसरा लेअर टाकून घेऊ आपण ह्याच्यामध्ये. बघू शकता एकदम असा मोकळा फडफडीत झालेला आहे भात. बघा, हाताला पण चिटकत नाही का, मस्त झालेला आहे आता. आता भरपूर अशी कोथिंबीर आणि पुन्हा अजून एकदा पुदिना सगळा टाकून घेतला आहे. आणि थोडंसं तूप टाकून घ्यायचं. भरपूर टाका, चिंगूसपणा अजिबात करू नका तुपाला, खूप छान लागतं तूप टाकल्यावरती. इथं थोडंसं आपल्याला ना खायचा कलर टाकायचा, तर मी थोडासा लाल कलर टाकला आहे, लाल आणि पांढरा कॉम्बिनेशन. बघू शकता एकदम असा लाल लाल झाला आहे. एकच कलर आहे माझ्याकडे म्हणून मी टाकला. थोडंसं टाकून घ्यायचं म्हणजे कलरफुल बिर्याणी दिसते आपली. आता ह्याला ना आपण झाकून ठेवू फुल गॅस करून. आता मस्त आपण ना ह्याच्यावरती काहीतरी जड झाकण ठेवू, म्हणजे आपली वाफ बाहेर जायची नाही. आता मी इथं जड हे असं ठेवलंय, म्हणजे एकदम हा पॅक बसला आहे. आता नंतर बघू आपण. आता मस्त हे ठेवून घेतलं आहे. आता नंतर आपण ह्याला ना 25 ते 30 मिनिटांनी बघू कशी आपली बिर्याणी होती ती. चला आता वाट बघू थोडीशी आपण. आता आपली मस्त अशी बिर्याणी झालेली आहे. आपण आता गॅस पण बंद केलेला आहे. आता चला आता काढून बघू आता कशी झाली आपली बिर्याणी ती. बघू शकता कलरफुल एकदम अशी बिर्याणी मी काढून दाखवते.
बघू शकता, आपली मस्त अशी बिर्याणी झाली आहे. एकदम असा वास तर खूप छान येत आहे. कशी वाटली बिर्याणी नक्की कमेंट करून सांगा. आवडत लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. असे छान छान माझे व्हिडिओ बघत राहत जा. बाय बाय सगळ्यांना.